नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आता आपण बघणार असो अ, जुना घर. तर शंभर वर्ष झाली असतील त्या घराक. तर आता त्या घर अ, थोड्या दिवसांनी पाडणार आहोत. तर त्या अगोदर आपण एक जुनी आठवण म्हणून त्या मातीच्या घराची अ, आपण एक आता व्हिडिओ बनवणार असो. तर चला तर मग बघूया शंभर वर्षापूर्वीचा मातीचा घर आणि कसा काय अजूनही टवटवीत हा आणि तेवढाच उभ्या हा. चला तर मग जाऊया आणि बघूया तर शंभर वर्षापूर्वीचा मातीचा घर. तर मित्रमंडळी, आमच्या वाडीत तुम्ही गेलास ना गावी की तुमका बघू शकतास पहिली झाडा वगैरे भरपूर दिसतील इकडे. तर आता मी वाडीत जाते आणि वाडीतली तुमका घरा दाखवते पहिली कशी काय असत. तर तर वाडीत तुम्ही गेलास ना की अशी तुमका घरा बघूक भेटतली पहिली. तर कौलारू घर असत सगळी. तर आता बऱ्यापैकी चिरेबंदी घरं झालेली आहे सगळी, चिऱ्याच्या दगडापासून बांधलेली आहेत, पण वरती मात्र तुमका कौलाच बघूक भेटतली. तर ह्या तुम्ही पहिला घर बघू शकतास कौलारू घर, पण तुम्ही दगड खालचे बघू शकतास हे सगळे चिऱ्याचेच बांधकाम हा. तर बघू शकता सुंदर अप्रतिम असे आडे पण लाव- मारलेले आहेत, म्हणजे बांधलेले आहेत. तर हे बघू शकता साडे. तर कोकणात प्रत्येकाच्या घरोघरी अशा या तुमका वातावरण बघू शकता, साडे वगैरे बघू शकतास. आणि ह्या असा कौलारू घर. तर तुमका आता मी वाडीतली अजून घरं दाखवते. तर ह्या पण नवीन घर झाला, तर ह्या पण घर अ, जुना होता पूर्वी, तर आता आता नवीन बांधलेला. आणि बघू शकतास खाली चिरे बांधकाम हा आणि वरती कौलाच असत. तर अप्रतिम रंगकाम असल्या कारणान तो अ, घर पण बघूक भारी वाटतं. तर आजूबाजूक बघा सगळी तुमका कौलारू घरा गावतली. आणि ह्या वाटेन मी आता इलय वरती. तर अ, इकडे बघू शकतास गुरांचो गोटो आणि सगळी घरां आहेत ना वाडीतली ती सगळी लागून लागून असत. तर इकडे बघू शकतास गोटो, तर आतमध्ये ढोरा पण असत. आणि या साईडला तुम्ही इलास ना की तुम्ही समोर दिसतंय सार्वजनिक विहीर आणि समोर असा चिवरणीचा बॅट. तर आता मी तुमका घेऊन जातोय त्या घराकडे. समोर माझ्या बघू शकतास किती खळा वगैरे मोठा. तर ह्या वर्षी खळा त्यांनी करूक नाही, कारण यावर्षी घराचं नवीन बांधकाम करणार आहेत. तर आजूबाजू बघा चिवरणीची बॅटा वगैरे भरपूर असत. आणि ही अशी आजूबाजू आमची घरा असत आणि वाडी हा. तर गडगे बघा, ह्यो गडगो तुम्ही बघू शकतास तेव्हाचोच हा पूर्वीचो जुनो, तर अजूनही तुमका बघू बघूक गावतलो. आणि आजूबाजूचा वातावरण आहे ना अजूनही तेवढाच जुना. तर आता मी तुमका समोर घेऊन जातोय आणि ह्याच घर हा शंभर वर्षापूर्वीचा अजूनही मातीचा घर हा. तुमका लांबून वाटतं थोडाफार चिरेबंदी, पण चिरेबंदी नाही हा, तर पूर्ण मातीचा घर हा. आणि बाजूक तुम्ही बघू शकता निसर्ग सौंदर्य, अं, फणसा बिनसाची झाडं आणि चिवरणीचा बेटा वगैरे भरपूर बघू गावतली. तर बघू शकतास पहिलीच तुळस, तुळस पण केवढी मोठी आहे बघा. आणि हा इकडे असा खोप, तर लाकडं वगैरे ठेवसाठी केलेला होता. तर आता सामान काढून इकडे ठेवतात या साईडला. तर आतमध्ये जाऊन बघूया घरात काय काय आपले जुन्या आठवणी बघूक गावतात, जे तुमका नक्कीच बघूक गावतील, जे कोकणातल्या जुन्या घरात अं, असायचे. तर मी आतमध्ये घेऊन जातो तुमका घरात. तर पहिले तुमका दाखवते खळा केवढा मोठा होता होता.
या साईडला असा या खोपटा काढलेला समोरच हा, आणि ही असा तुळस आणि त्याच्या समोर एवढा मोठा खळा तेव्हा करायचे, अजूनही करतात. तर आता मी तुमका घेऊन जाते घरात आणि घराच्या आतमधले व्ह्यू दाखवते तुमका की घर आतमधून कसा आता. तर मित्रमंडळी घराची साफसफाई करूक सुरुवात केली नाही बघा आणि सामान वगैरे इकडे काढले नाही या साईडला. तर घराच्या भिंती वगैरे तुम्ही बघू शकतास, ही सगळी मातीची असत आणि वरती सगळं काम जे ना ते वाशे वगैरे सगळे लाकडी होत. तर इकडे पण तुम्ही बघू शकता या साईडला कलर वगैरे काढलं ना तर प्युअर तुमका माती बघू भेटतली. तर हे बघा हे भिंती पण मातीचेच असत. तर हे यांचो मेन लोटो हा, तर लोट्यावरती हे तुमका दाखवू शकते वयच्या पुढचो जागो ह्यो आणि आतमध्ये वय असा. तर हे बार बघा, हे बार सगळे दिसतात हे तुमका लाकडी होत, तेव्हाच्या लाकडी सगळं बांधकाम करायचे तेव्हाचे पूर्वीचे लोक. तर चिरेबंदी काहीच नाही. तर आता मी तुमका दाखवते वय आणि वयच्या बाजूक असत दोन रूम, त्याच्या मागे चुली पण असत जे आपल्या मातीचे बघू शकतास तुम्ही. तर आता मी वयच जाते आणि तुमका वय दाखवते कशी आहे ती. तर या साईडला बघू शकता ही असा यांची वय आणि गणपती जेव्हा आणतात तेव्हा ही भिंतीवर चित्र वगैरे काढलेली होत. आणि गणपतीच्या वरती भिंतीच्या वरती बघू शकता ही असा गणपतीची माटी. तर मित्रांनो या व्हिडिओ यासाठी बनवते की तुमका एक जुनी आठवणी बघूक गावतले मातीच्या घरातले. तर हे सगळे तुम्ही भिंती बघतास ना, हे सगळे मातीचे असत आणि एका बघता तुम्ही कलर केलेले होत. तर इकडची पहिली रूम दाखवतोय, तर इकडे सामान वगैरे ठेवले नाही. आणि वर बघू शकतास हे भिंती पूर्वी रंगवायचे मातीच्या रेव्यान म्हणजे जमिनीत, तर जमिनीचे जे माती भेटता ते याच्यापासून रंगवलेले असायचे आणि अजूनही रंगवतात. तर समोर बघू शकता ही चूल, तर ही चूल पण बघा मातीची आहे. आणि हे इकडे किचन वगैरे आहे, तर इकडे असं सामान वगैरे ठेवलेला. आणि ही भिंती बघा सगळे मातीचे तुमका बघू गावतले होत. आणि बोर्ड बघा, हे बोर्ड पण तेव्हाचेच जुने होत, अजूनही नवीन काहीच नाही. आणि ही खिडकी पण तेव्हाची जशी जुनी आहे, ही पण खिडकी बघू शकतास तुम्ही या साईडने. तर आता दाखवते तिकडचं एक किचन, दोन किचन असत.
तर या साईडने मित्रांनो तुमका मी उजेड बघूक गावतलो, म्हणजे सूर्यप्रकाशचे किरण येतात. तर या साईडने तुमका किचन पूर्ण दिसत. तर मित्रमंडळी खिडकीसून ह्यो बघा अप्रतिम असं दिसता. तर मंडळी इकडून बघा तुम्ही किचन तुमका लय अप्रतिम असं भाव बघूक गावतलो आणि जुन्या आठवणी ताजे होतले. तर वरती चुलीच्या तुम्ही वरती बघू शकतास. ह्याका काय म्हणतात गे? हा ह्याका काय म्हणतात? मी त्या दिवशी विसरला. हा तर ह्याका मित्रमंडळी उतव बोलतात, जो पूर्वी कपडे सुकवण्या वेळेसाठी वगैरे इकडे असं बांधलेलो असायचो. तर हे तुमका जुन्या आठवणी आता तुमका बघू गावाचे नाही. आणि हे खोट वगैरे बघू शकतास. तर हे पूर्वीचे असे प्रत्येक भिंतींका वगैरे असायचे. तर लांबून एकदा तुमका मी हे दाखवते की आता उजेड नाही ह्यो आपल्या का नॅचरल तुम्ही उजेड बघतास, जो सूर्यकिरणासून येता. आणि वरती असे काचे वगैरे लावायचे कौलांच्या, त्याच्यामध्ये ज्याच्या कारणान उजेड आपल्या आतमध्ये येऊ आणि लाईटीची काही गरज लागायची नाही. तर ह्यो पण तुम्ही असं किचन बघू शकतास. आणि भिंती बघा, तर हे मातीच्या रव्यापासून रंग काढलेलो, म्हणजे नॅचरल जमिनीच्या जमिनीतून काढलेला कलर. म्हणजे एक जमीन असता त्याका ओली करून इकडे जमिनी का भिंतीक फासायचो, म्हणजे जेणेकरून तो कलर नॅचरल वाटता. आणि पूर्ण भिंती बघा रंगवलेले ते नॅचरल जमिनीच्या कलरानच असत. आणि खूट पण बघू शकता, हे पूर्वी असे खूट लाव लावले जायचे सामान वगैरे लावूक, पिशव्या वगैरे लावूक. आणि बोर्ड पण तेवढेच जुने होत. तर आता मी तुमका जाते पाठच्या बाजूसून घेऊन अजून एक रूम हा, ती पण दाखवते. तर इकडे एक रूम हा, तर बघू शकता सगळे भिंती तुम्ही बघू शकता, हे सगळे भिंती मातीच्याच आहेत. तर बघू शकता मगाशी मी तुमका बोलले की काचेसून सूर्याचा प्रकाश येऊ, तर सूर्याचा प्रकाश बघू शकता तुम्ही केवढो येता. आणि ही इकडे असं समोर वय. तर पाठीमागे बघा, ही तुम्ही आता ओरिजिनल बघू शकता भिंत, तुमका अशी वाटतली की भिंत हा अशी. तर तिकडे प्लेन कलर काढलेलो आहे, त्याच्यामुळे तुमका वाटत नाही होता की ती भिंत सिमेंटची आहे, पण सिमेंटच्या भिंती नाही आहेत, हे सगळे भिंती मातीचेच असत. तर पूर्ण घराचे जे भिंती असत ना ते शंभर वर्षापूर्वीचे मातीचे आहेत आणि अजूनही तसे टवटे तुमका बघूक गावतात. तर या साईडला संडास बाथरूम वगैरे असा आणि इकडे एक पडी हा गुरांसाठी वगैरे काढलेली. तर इकडे गुरा वगैरे बांधली जातात. इकडे कोंबडी वगैरे फिरतात बघा. आणि यासाठी कसा कोंबड्यांचो घोड वगैरे त्या कोंबडी ठेवण्यासाठी इकडे केलेलो हा.
आणि इकडून तुम्ही व्ह्यू बघू शकता वाडीचो, अप्रतिम वाटता. तर हे घराचे कोनवाशे वगैरे तुम्ही बघू शकतास, कोन वगैरे बघू शकतास, जे वाशे वगैरे बघू शकतास. आणि हे असे गडगे तुम्ही अप्रतिम तेव्हाचे हत तसे होत. तर आता मी तुमका एक दुसरी बाजू दाखवते घराची, जे तुमका माती तुमका समजत की बाहेरून मातीचा घराक ती. तर आता मी बाहेरून तुमका व्ह्यू दाखवते घराचो. या पडयेसून जाते, त्या पडयेक पण बघू शकतास वासच असत. तर आता तुम्ही तुमका दाखवते प्युअर मातीची भिंतच, म्हणजे बाहेरून काय प्लास्टर वगैरे काय नाही आणि आतमधून पण नाही. तर आता मी तुमका दाखवते भिंत. तर आजूबाजूक बघा घराचो परिसर किती भारी वाटता. तर आता तुम्ही इकडून बघू शकतास आणि इकडून तुमका समजत की मातीच्याच भिंती असत. तर हे बघा ओरिजिनल मातीची भिंत. आणि आजूबाजूक चिचेचे झाडं वगैरे असत. तर या साईडला तुमका बॅक साईडला दाखवते की घर कसा दिसता. तर आता मी घराच्या मागे येलोय आणि मागचो परिसर तुम्ही बघू शकतास. तर बॅटिन वगैरे पूर्ण पॅक झालेला, तर इकडे कागद वगैरे घातल्याने. तर घराच्या बाजूक अप्रतिम असो निसर्ग असा, आजूबाजूक तुम्ही बघू शकतास. तर या साईडने तुमका मी एकदा एक भिंत दाखवून खिडकी दाखवतोय. तर घर तर मी तुमका पूर्णपणे दाखवले आतमधून. तर आता बाहेरचो व्ह्यू दाखवतोय ह्यो. तर घराच्या बाजूक ना चिचेचं झाड असा उंच असा मोठा, ह्या बघू शकतो चिचेचं झाड. आणि ही असा चिवणीची बॅट. आणि समोरच गुरांसाठी केलेला ह्या गवताचा उडिया. तर समोरून आता एकदा घर बघा इकडून या साईडने खूप अप्रतिम असा वाटतं बघूक. आणि सूर्याची किरण बघा भारी वाटतात बघूक. तर एक तुमका जुनी आठवण बघूक गाव गोई म्हणून ह्यो व्हिडिओ बनवलाय. आणि जास्तीत जास्त तुमका दाखवायचा प्रयत्न केलाय की मातीची घरा पूर्वीची <clears throat> कशी असतात ती. तर चारही बाजून तुमका मी एकदा दाखवते व्ह्यू घराचो, एकदा वरून पण दाखवते खळ्यासून, आणि खळा पण तुमका दाखवते कसा आता. तर स्टार्टिंगला मी तुमका खळा वगैरे दाखवलंय. तर घर तुम्ही बघा भारी वाटतं अप्रतिम असा. तर आता मी तुमका जाऊन दाखवते या खळा समोर एवढा मोठा खळा तेव्हा करायचे आणि अजूनही करतात. तर मे महिन्याच्या दरम्यान या खळा तुमका बघूक भेटताला. आणि हे गडगे वगैरे बघू शकतास. तर एकदा या गडग्यावरून तुमका वरून एकदा घराचो व्ह्यू दाखवतोय.
तर हे असे गडगे होत खायच्या बाजूक. तर समोरून एकदा आतून तुमका व्ह्यू दाखवते घराचो. तर ही आमची वाडीत जाऊ वाड असा. तर इकडून व्ह्यू बघा आणि तुळस वगैरे बघा, अप्रतिम वाटतं. आणि समोर एक असा खोपटा वगैरे. तर मित्रमंडळी, घर तुमका कसा वाटला नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. आणि एक घराची आठवण म्हणून ही आता एक व्हिडिओ बनवलो, तर या घर कसा वाटला नक्कीच सपोर्ट करून सांगा. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ना लोकांपर्यंत शेअर करा. तर मित्रमंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटलं या नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा, जेणेकरून लोकांका अजूनही पूर्वीच्या घरा बघू भेटणार नाही ते बघूक भेटतील. तर ह्या तुमका प्राचीन म्हणजे शंभर वर्षापूर्वीचा घर कसा वाटला या नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.